हॅलो मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत शनिवार वाडा. जसं की आपण Yodha Production प्रस्तुत शिवायन हे चॅनल त्या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि आत्ता आपण लॉग पण त्याचे चालू करणार आहोत आणि प्रत्येक किल्ल्याला भेट देणार आहोत. तर आजचा हा पहिला व्हिडिओ आपला बनतो आहे पुण्याच्या शनिवार वाड्याजवळ, कारण की इतिहास हा घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे, इतिहास हा आपल्या प्रत्येक जनसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी आपण या ठिकाणी बघतोय. आणि शनिवार वाड्याला भेट द्यायला आलेला हा मॉब आपण या ठिकाणी बघू शकता. एवढे लोक या ठिकाणी आहेत, तर हे लोक या ठिकाणी काय करतायत, यांचं म्हणणं काय आहे आणि शनिवार वाड्याबद्दल माहिती घेऊया. तसंच आपण आपला जो इतिहास आहे त्याबद्दल सुद्धा त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. ओके, तर या ठिकाणी आपल्याला काही ऑडियन्स दिसणार आहेत, त्यांच्यासाठी आपण बघतोय नेमकं आपल्याला म्हणजे काय काय बोलणार आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेऊयात. ओके, तर या ठिकाणी अजून आपल्याला ऑडियन्स भेटलेले आहे जे की शनिवार वाड्याला भेट द्यायला आलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कुठून आलाय आणि नाव काय सांगा?
आम्ही सातारवरून आलेलो आहोत आणि माझं नाव कल्याणी माने आहे.
ओके, तुम्ही?
मी पण कांदिवलीवरून आली आहे.
अच्छा,
माझं नाव प्रियंका माने. आम्ही पूर्ण फॅमिली सोबत आलो आहे.
ओके, तुमचं नाव काय?
बेबी माने.
अच्छा, तुम्ही कुठून?
मुंबई.
ओके, तर ही सगळी एकत्र मला वाटतं तुम्ही फॅमिली आहे का? ओके ओके, फॅमिली आहे. तर पुण्याला फॅमिली टूर.
हां, पुण्याला.
ओके, स्पेशल पुणे फिरायला आले, त्याच्यामध्ये शनिवार वाडा. तर महाराष्ट्रामध्ये काही गड किल्ले फिरला आहेत का?
महाराष्ट्रामध्ये सज्जनगड, प्रतापगड वगैरे ते झालेत फिरून.
ओके, ज्यावेळेस तुम्ही सज्जनगड किंवा प्रतापगड फिरत होता त्यावेळी डोक्यामध्ये काय येत होतं, म्हणजे काय भावना होती गड फिरताना, गडावर असताना?
सज्जनगडांवर ॲक्च्युली रामदास स्वामी त्यांचं पूर्ण जे त्यांचं तिथे जे झालेलं आहे समाधी वगैरे किंवा त्यांचं जे पुराण काळातले त्यांच्या ज्या काही वस्तू आहेत किंवा काय आहे की तो आपला इतिहास आहे की संतांची जे काही जे माहिती आहे की रामदास स्वामींनी काय केलं आहे त्याबद्दलची माहिती भेटते. त्यांनी जो दासबोध ग्रंथ वगैरे लिहिला आहे त्याबद्दल आपल्याला माहिती भेटते.
ओके, आणि गड फिरताना अजून डोक्यात काय येत होतं त्यावेळेचा इतिहास, म्हणजे महाराजांनी कसं हे केलं असेल काय, असं काय एखादी भावना होती?
नाही, असं वाटतं ना की हे सगळं जे बनवलंय तर ते त्या काळामध्ये कसं बांधलं असेल किंवा आतापर्यंत आपल्याला वस्तुस्थिती हे सगळं बघायला मिळतं, तर त्यामध्ये त्या लोकांनी त्यांची बांधकाम पद्धती, त्यांचं सगळं जे काय इतिहास असेल किंवा त्यांनी सगळं नियोजन कसं केलं सगळ्यांसाठी, पाण्यासाठी किंवा सगळ्या ह्या ज्या त्यांनी सोयी करून ठेवलेल्या तर त्यावेळी तर त्या कशा काय म्हणजे हे होत्या असं.
ओके, आणि ज्यावेळेस तुम्ही गड फिरत होता त्यावेळेस मुलांना तुम्ही नंतर त्यांची प्रेरणा जी आहे ते मुलांना सांगण्याचा प्रयत्न केला का कधी, म्हणजे इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला का, महाराज सांगण्याचा प्रयत्न केला का?
हो, मी माझ्या मुलाला नेहमी YouTubeवर दाखवत असते की शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला किंवा त्यांनी प्रतापगडावर जे अफजल खानांचा त्यांचा वध कसा केला, हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ स्वरूपात त्याला मी दाखवत आहे. आज
अच्छा, म्हणजे कार्टून वगैरे त्यांना दाखवता.
हां, दाखवता.
ओके, आणि मग इतिहासाचे काही व्हिडिओ पण मग ज्यावेळेस मुलं बघतात त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरती काही रिॲक्शन दिसते का तुम्हाला?
दाखवतो. ॲक्च्युली त्यांना पण उत्सुकता असते की जाणून घेण्याची, ॲक्च्युली शिवाजी महाराज ॲक्च्युली कोण होते किंवा काय. त्यांनी आत्तापर्यंत रस्त्यावर येता जाता जे आपण शिवाजी महाराजांचे पुतळे बघतो, पण त्यांची जी काही इतिहास आहे की त्यांनी इतिहास नेमका कसा घडवला, ही प्रेरणा त्यांना आपण जे ह्याच्यातून दाखवतो व्हिडिओमधून.
ओके, आजकाल मुलं कार्टूनमध्ये जात आहेत, वेगवेगळे म्हणजे गेम्स वगैरे खेळत आहेत, तर एक आई म्हणून आत्ताच्या पिढीला काय सांगाल की म्हणजे मुलांना काय म्हणजे महाराज कसे सांगितले गेले पाहिजेत, तर काय सांगाल?
सध्या आधुनिक पिढीनुसार मुलं हे सर्व काही विसरून गेलेत. म्हणजे नुसतं पुस्तकी ज्ञान त्यांना भेटत आहे की पुस्तकामध्ये इयत्ता चौथीला पूर्ण शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, मग तो ॲक्च्युली त्यांना ते पुस्तक स्वरूपातच भेटतो. पण जे आपण इतिहास इतर ठिकाणी भेट देतो त्यावेळेस ते ॲक्च्युली त्यांना प्रत्यक्षात ते ज्ञान भेटतं. त्यासाठी म्हणजे जास्त करून आपण असं फिरून मुलांना त्या स्वरूपात दाखवलं पाहिजे किंवा व्हिडिओज वगैरे
ओके, म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की मुलांना आपण इतिहास दाखवायचा तर गड किल्ले फिरून दाखवलं पाहिजे, म्हणजे तो इतिहास त्यांना व्हिज्युअलाइज होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आकलन अजून जास्त होईल.
त्यांच्या मनामध्ये ती जागरूकता निर्माण होते की शिवाजी महाराजांच्या आणि एक आदर्श, एक प्रेरणा त्यांना भेटते.
कारण की मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये महाराजांनी एवढा मोठा आदर्श हा कुठला असू शकत नाही आणि ऊर्जा स्रोत सुद्धा आहे महाराज म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा. पण आजकाल जर आपण बघितलं तर थोडं प्रत्येक गोष्टीमध्ये जातीयता आली आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे प्रत्येक मोठा माणूस, प्रत्येक नेते असतील, राजे असतील, हे कास्टमध्ये वाटून घेतले चाललेत. तर याकडे आपण आधुनिक पिढीनं कसं बघितलं पाहिजे?
ॲक्च्युली आपले जे काही संत वारकरी लोक होते की त्यांनी सांगितलेलंच आहे की जातीभेद कोणी करू नका आणि सध्या म्हणजे त्याच्यावरूनच वाद निर्माण होत आहेत आणि ह्याच्यामुळे मुलांच्या मनामध्ये त्याबद्दलचे जे काही म्हणजे त्यांच्या एक वेगळा म्हणजे त्यांचा एक तयार होत आहे की त्यांचं जे की जातीभेद हे केलं नाही पाहिजे किंवा काय, पण आजकालच्या पिढीचं त्या दृष्टिकोनातूनच ते बघायचा प्रयत्न करतात.
अच्छा, पण महाराज हे विस्तृत व्यक्तिमत्व आहे, ते प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचे आहेत आणि त्यानुसार त्यांची प्रेरणा सगळ्यांनी आपण घेतली पाहिजे. तर मुलांना सुद्धा प्रेरणा द्या. आमचं सुद्धा Yodha Production नावाचं चॅनल आहे, जे की मुलांना महाराज समजले पाहिजेत, मुलांना महाराज समजले पाहिजेत, मुलींना समजले पाहिजे, जेणेकरून की एक मुलगी ज्यावेळेस घराच्या बाहेर जाते, हा एक मुलगी ज्यावेळेस बाहेर जाते त्यावेळेस तिला तिचे अधिकार समजले पाहिजेत आणि तिच्या जबाबदाऱ्या सुद्धा समजल्या पाहिजेत. त्यासाठी मुलगी घराच्या बाहेर जाईल, मुलगा घराच्या बाहेर जाईल, त्यावेळेस त्यांना आई वडिलांनी महाराज सांगितले तर कुठल्याही प्रकारची कुप्रवृत्ती लोकांमध्ये जाणार नाही. त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्नशील आहोत. तुम्ही बाईट दिली त्याबद्दल नक्कीच तुमच्या सगळ्या फॅमिलीचा धन्यवाद. चला एकदा जय शिवराय.
जय श्री जय हिंद, जय.
जय शिवराय.
ओके, तर या ठिकाणी आहेत, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलात?
अर्णव वाघमारे, मी ऐरोलीवरून आलो आहे, मुंबई.
अच्छा, तर या ठिकाणी जी भेट तुम्ही देताय, त्या भेट देताना काय संकल्पना होती, काय बघायला भेटणार आहे असं वाटत होतं आणि पुण्याबद्दल काय आकर्षण होतं?
पहिल्यांदा पुण्यामध्ये आलो. बऱ्याचशा गोष्टी भेटली, दगडूशेठ हलवाई वगैरे.
हां,
खूप मजा आली, खूप इंटरेस्टिंग होतं. इथं पहिल्यांदा आलो, वर गेलो, खूप मोठं महल आहे.
अच्छा,
वेगवेगळ्या जागा आहेत, फोटोज काढू शकतात, ओपन ग्राउंड आहे, खूप छान.
ओके. तर आता आमचं एक चॅनल आहे ज्याचं नाव आहे Yodha Production आणि त्याच्यानुसार आम्ही एक शिवायन नावाची सिरीज घेऊन आलेलो आहे. ओके, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अगदी जन्मापासून ते त्यांच्या पूर्ण स्वराज्याच्या बांधणीपर्यंतचा इतिहास आहे तो आम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचा आहे. म्हणजे आम्ही सिरीज वगैरे याच्या माध्यमातून पोहोचताना बघितला आहे, परंतु महाराज हे आपल्या शब्दामध्ये आपल्याला पोहोचवायचे आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय काय माहिती आहे आणि काय काय सांगू शकता या ठिकाणी? इथे जवळ लाल महाल आहे, तर लाल महालाबद्दल काय ऐकले किंवा त्याच्याबद्दलचे काही किस्से जे की महाराजांच्या आयुष्यावरती असतील?
अजून लहान वय तर गेलो नाही.
अच्छा, लाल महालामध्ये गेले नाही. ओके, पण लाल महालाबद्दल काय ऐकले अशी एखादी गोष्ट?
शिवाजी महाराज पहिल्यांदा तिथे जेव्हा पुण्यामध्ये आले तिथेच राहिले पहिल्यांदा, असं ऐकलं.
ओके ओके, म्हणजे पहिल्यांदा ते आले त्यावेळेस पुण्यामध्ये राहिले. तर अजून लाल किल्ल्याबद्दल काय माहिती आहे आपल्याला?
लाल किल्ल्यामध्ये तर दुसरं विचारणा बोर आहे.
नाही, जोरात बोला. अच्छा, म्हणजे बरं, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काय सांगू शकाल?
छत्रपती शिवाजी महाराज गड किल्ल्यांवर यायला पाहाल सर्वांनी, भेट द्यायला पाहाल.
अच्छा,
रायगड म्हणा, शनिवार वाडा म्हणा.
ओके. प्रॉपर कुठले तुम्ही?
आम्ही धुळ्याची.
अच्छा, धुळे का धुळे?
धुळे खानदेश.
अच्छा, धुळे नाही, तुम्ही धुळे म्हणताय ना, ला ड म्हणता. ओके, तर धुळ्यामध्ये तुमच्या एखादा किल्ला आहे का?
मग आहे ना, सोनगड किल्ला आहे, सोनगीर जवळ आहे, आपला लळिंग किल्ला आहे.
कोणता? अच्छा,
दोन किल्ले आहे आमच्या धुळ्याजवळ.
ओके, मग त्याच्यावर कधी भेट दिली आहे का?
मग गेलो आहे ना आम्ही तिथं पण.
अच्छा, मग आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराजांचा पूर्ण जो स्वराज्याचा जो विस्तार आहे तो इकडे होता, तर पुण्यामधले किंवा पश्चिम महाराष्ट्रातले कोणते कोणते किल्ले माहिती आहेत? नाव सांगता येतील?
पश्चिममध्ये रायगड आहे, आपला मरून जंजिरा किल्ला आहे, अजून बरेच किल्ले आहे.
अच्छा अच्छा,
अजून कोंढाणा किल्ला आहे.
बरं बरं बरं. तर कोंढाण्याबद्दलचा एखादा इतिहास सांगता येईल का? म्हणजे एखादा इतिहासातला किस्सा सांगता येईल का?
इतिहास लय मोठा आहे आपला. तानाजी मालुसरे त्यांचा लय मोठा योगदान आहे त्या किल्ल्यावर.
वा वा वा, Okay okay. तर कोंढाणा किल्ला जो आहे त्याच्यानंतर नामकरण झालं आणि त्याच्याबद्दलची एक माहिती आहे ती सांगता येईल का? काय स्लोगन आहे ती?
स्लोगन त्याने
अच्छा, तर गड आला पण, अच्छा, तर त्याच्यानंतर कोंढाण्याचं नाव काय ठेवण्यात आलं होतं?
सिंह गेला ते सिंहगड.
तर स्वराज्याचे असे प्रत्येक सिंह त्या ठिकाणी लढले, त्यामुळे स्वराज्य उभं राहिलं. अजून आपण इथलच्या ऑडियन्सकडे जाणार आहोत, ज्यांना महाराजांबद्दल किती माहिती आहे, काय माहिती, याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. ओके, तर परत एकदा आपल्याला एक ऑडियन्स भेटलेत. तर पहिल्यांदा तुमचं नाव आणि कुठून आले हे सांगा.
रामकृष्ण हरी. हरिभक्त पारायण राहुल महाराज चाळीसगावकर, खानदेश.
अच्छा, म्हणजे तुम्ही महाराज आहात. म्हणजे त्यामध्ये काय आहे, म्हणजे वादन, गायन किंवा कीर्तन?
मी भारुड करत असतो, संबळ वाजवत असतो, जमलं तर प्रवचन सुद्धा जमत असते येडवाकडं माऊलीच्या कृपेने.
अच्छा अच्छा, म्हणजे मला वाटतं तुम्ही वारकरी संप्रदायाशी जवळ आहात. तर आज या ठिकाणी शनिवार वाडा बघायला आलात, तर वारकरी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा धारकरी हे मिळून तयार झालेलं ते स्वराज्य.
हो. हो.
कारण की ज्यावेळेस तुकोबा कीर्तनामध्ये सांगायचे की ज्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी भजन करताय, कीर्तन करताय, तर या वारकऱ्याने स्वराज्याचा धारकरी झालं तर चांगलं असणार आहे. आणि मला वाटतं की महाराजांना जे मावळे आहेत ते कुठेतरी तुकारामांच्या संबोधनातून वारकऱ्यातला धारकरी निर्माण झाला आणि स्वराज्य निर्माण झालं. तर स्वराज्य निर्माण होण्यामध्ये जेवढी मावळ्यांची त्या ठिकाणी योगदान आहे असं म्हणू शकतो, तेवढंच वारकरी संप्रदायाचं सुद्धा आहे. तर कुठला गड कधी फिरलाय का?
शिवनेरी गेलोय आम्ही.
अच्छा, शिवनेरीला तुम्ही गेलेला आहात. ज्यावेळेस शिवनेरीवरती तुम्ही जात होता त्यावेळेस डोक्यामध्ये काय संकल्पना येत होती, काय भावना येत होती?
हो, त्या टायमाला आपण गडावर जातो, कोणत्याही गडावर गेलो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं काही नाही हे सुद्धा आपल्याला आत्ताच्या तरुण पिढीला हे कळलं पाहिजे. पण आत्ताचे तरुण पिढी म्हणले तर व्यसनाच्या वेधीन गेले, म्हणजे दारू गांजा काय असेल ते त्याच्यात गेले. त्याच्यामुळं या महाराष्ट्रावर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, काय कमावलं हे त्याच्यावर राहत नाही. म्हणून आत्ताची तरुण पिढी म्हणजे फक्त काय करणार, मोठी मोठी दाढी वाढवणार, शिवाजी महाराजांसारखे गंध लावणार, पण त्याच्यातलं शिवाजी महाराजांसारखं घेतल्यासारखं आपलं काही नाही. म्हणजे आपण शिवाजी महाराजांच्या पायाची धूळसुद्धा नाही. तसं आपल्या संत तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला, त्या टायमाला शिवाजी महाराजांनी घेतलं हे नेला न लके मुक्ती घन संपदा संत संग देई सदा. त्या शिवाजी महाराजांना सांगितलं, महाराज आम्हाला हे नाही लागत, आम्हाला फक्त नामचिंतन, दुसरं काही लागत नाही. जन्मोजन्मी बहुपुण्य केले बहु उस्तरिले. म्हणजे देवा तुकाराम महाराज बी म्हणतात, देवा आम्हाला काही नाही, फक्त तुझं नामचिंतन लागत. आणि तसं शिवाजी महाराजांनी नाव केलं महाराष्ट्रावर. शिवाजी महाराज नसते तर आपण शिवाजी कोणताच संप्रदाय नाही, काहीच राहिलं नसतंय,
म्हणजे महाराज नसते तर हिंदू राहिलाच नसता.
नसता. बरोबर.
म्हणजे आज आपल्या घरातली तुळस आणि मंदिरावरचा कळस जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या योगदानामुळे आहे, स्वराज्यामुळे आहे, हे आपल्याला मान्य करावं लागणार.
हो, बरोबर आहे.
तर एखादा स्वराज्याबद्दलचा एक किस्सा तुम्ही तर आता सांगितला, तर एखादा अभंग वगैरे होऊन जाऊ दे, जेणेकरून की काहीतरी ऐकायला चांगलं वाटेल. एक शौर्याच्या गाथा ऐकत ऐकत थोडासा भक्तिनाथ सुद्धा झाला पाहिजे. तर तुमच्या आवाजात किंवा तुमच्या ओळीमध्ये काही.
आवडे देवासी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन, तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आण नाही, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, एका जनार्दनी एका जनार्दन ऐसा त्याचा नेम तो जगी पूज्य जगी. म्हणजे शेवटच्या चरणात सुद्धा संत शांतीब्रह्म एकनाथ नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी ऐसा त्याचा नेम तो जगी पूजी जगी ऐसा नाही. म्हणजे तो देवाहून देवापक्षा देवादेव पायाची भक्तरागे पायासी दुर्जनासी सवारी असा आवड या आवड म्हणजे आवड त्याला सवड. तसंच या ठिकाणी नाथ महाराजांनी सुद्धा सांगितलं अभंगात, आवडे देवासे ऐका तो प्रकार नामाचा उच्चारण रात्रंदिन. म्हणजे नाम म्हणजे नाम कोणी बी घ्या त्याला इडं काही तारत नाही. वारकरी संप्रदाय असा आहे माय बापा हो, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, शुद्ध यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर शुद्ध होऊन जावे. म्हणजे कोणाला इड 18 पगड जाती येतील, इड कोणालाही संकट नाही. तसंच तुका शिवाजी महाराजांनी सुद्धा मावळे होते, 18 पगड जातीचे होते. भील असेल, कुंभार असेल, चांभार असेल, धनगर असेल, पाटील असेल, कोणताही समाज असेल, त्या ठिकाणी मावळ्यांनी मावळे एकत्र केले आणि स्वराज्य घडवलं. रामकृष्ण हरी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवराय.
जय हो, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तर या ठिकाणी आपल्याकडे ऑडियन्स आहेत. आप मराठी सुटेबल हो या हिंदी में? अच्छा, तो हिंदी में आप इनसे बात करेंगे. तो मुझे एक बात बताना, आप राजस्थान से हो बेसिकली, आपका नाम क्या है पहले बताओ और कहाँ से हो प्रॉपर?
राजस्थान से हैं, चूरू डिस्ट्रिक्ट ना।
अच्छा, आप कहाँ से सर?
मैं कोटा से।
अच्छा, कोटा. और कोटा ये मुझे लगता है ज्ञान की बहुत बड़ी भूमि है, जहाँ पे बहुत बड़े बड़े क्लासेस है ना?
हाँ जी।
अच्छा, तो मुझे एक बात बताइए, पहले तो महाराष्ट्र आपको कैसा लगता है?
महाराष्ट्र बहुत अच्छी स्टेट है, बहुत अच्छे हैं लोग यहाँ के, अच्छे हैं।
लोग बहुत अच्छे हैं यहाँ।
और यहाँ देखो आज संडे है, संडे के दिन कितनी भीड़ है किले के अंदर।
अच्छा
राजस्थान में भी कहीं किले पर इतनी भीड़ कहीं देखी नहीं जाती है।
अच्छा, मतलब महाराष्ट्र की जो ऑडियंस है वो इतिहास प्रेमी है, ऐसा अपन यहाँ पे बोल सकते हैं. मुझे एक बात बताओ, राजस्थान का भी इतिहास जो है बड़ा दिलचस्प है, उधर के भी गढ़ किले, जहाँ पर मुझे लगता है बहुत सारे राजपूत राजा थे, उन्होंने बहुत अच्छी लड़ाई लड़ी है, जिसके कारण हिंदुत्व का प्रसार वहाँ पे भी हुआ है और मुगलों के खिलाफ उन्होंने भी बहुत बड़ा वहाँ पे जंग किया था. तो मुझे एक बात बताइए, महाराष्ट्र में आप क्या क्या जानते हो गढ़ किले? आपने छत्रपति शिवाजी महाराज का नाम सुना होगा, इतिहास तो आपने जाना होगा, तो कुछ बता सकते हो आप?
हाँ, इतना सर हमें नॉलेज नहीं है।
इतना पता है, वो मुगलों के विरुद्ध उन्होंने हिंदुत्व को बचाने के लिए लड़ाई लड़ी थी और अपने अंतिम जैसे मरते दम तक उन्होंने जो हिंदुत्व है वो छोड़ा नहीं, उनके साथ लड़ते रहे और मुगलों को इस देश से बाहर फेंक दिया था उन्होंने।
हाँ, अच्छा, तो मुगलों को बाहर फेंकने का नहीं तो उखाड़ के फेंकने का उनका काम किया है. और इसमें आपका राजस्थान भी बहुत अलग था, बहुत अव्वल था, महाराणा प्रताप. तो एक बार अपन यहाँ पे जयघोष करेंगे, बोलो महाराणा प्रताप की, छत्रपति शिवाजी महाराज की.
ओके, तो यहाँ पर धन्यवाद सर. या ठिकाणी आपले मराठी ऑडियन्स आहेत, तर सगळ्यात पहिल्यांदा सांगा तुम्ही प्रॉपर कुठले?
आम्ही तळेगाव.
तळेगाव.
अच्छा, तळेगाव दाभाडे. अच्छा, म्हणजे ही पुण्यातली मंडळी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीतली ही मंडळी आहे. ओके, तर आता आपल्याला इतिहासामध्ये रंगायला आवडेल है ना, तर ओव्हरऑल आपण शनिवार वाड्याच्या समोर आहोत, तर पहिल्यांदा शनिवार वाड्याची काही हिस्ट्री सांगा.
शनिवार वाड्याबद्दल तसं जास्त काही माहीत नाही आहे.
इकडे बघून सर. हां,
पेशव्यांनी बांधलं आहे एवढं माहीत.
अच्छा
आणि पूर्वी शिवाजी महाराजांकडं होतं सत्ता, मग त्याच्यानंतर पेशव्यांकडे आली, मग पेशव्यांनी तिथनं पुढं राज्य चालू
अच्छा अच्छा, म्हणजे स्वराज्याचा कारभार चालवला. तर कुठल्या किल्ल्याला कधी भेट दिली आहे का?
दिली आहे, बऱ्याच किल्ल्यांना दिली.
अच्छा
लोहगड, विसापूर, रायगड.
अच्छा, ज्यावेळेस गड किल्ल्यांवर तुम्ही जाता, ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस काय वाटतं गड किल्ल्यांवर गेल्यानंतर, डोक्यामध्ये काय विचार असतो?
काय ऊर्जा येते महाराजांबद्दल.
अच्छा, म्हणजे सगळं असं डोळ्यासमोर ते चित्र तरळायला लागतं की कसा गड उभारला असेल, कसे आपले मावळे लढले असतील, कसे त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्याच्यानंतर आज आपण हिंदू म्हणून जगू शकतोय.
बरोबर.
ओके, तर एखादा किल्ल्यावरचा इन्सिडेंट आवडेल सांगायला की त्या किल्ल्यावर गेल्यानंतर असं असं काही झालं होतं, मित्रांसोबत गेले होते ते?
हा, आत्ताच गेलो होतो आम्ही मागं कोरीगड म्हणून किल्ल्यावर गेलो होतो.
हां, अच्छा, कुठे आहे तो?
इथंच आहे, मावळातच आहे, लोणावळ्याच्या त्या साईडला.
बरं, मग काय इन्सिडेंट?
हा, आम्ही ना हरवलो होतो किल्ल्यामध्ये.
अच्छा, किल्ल्यामध्ये हरवले होते. वा वा, म्हणजे जंगलामध्ये हरवले.
जंगलामध्ये वाट चुकलो होतो आणि बराच वेळ आमचा वाट शोधण्यात गेला.
अच्छा अच्छा,
म्हणजे दिसत होते आम्हाला वाट कुठं आहे म्हणून, पण आम्ही गेलो अशा ठिकाणी होतो की तिथनं मागं पण जाता नव्हतं येत, मग पुढंच रस्ता आहे.
हां
तो गड असा आहे नाही का, वर गेलं ना समजून नाही येत गडचा
हां,
हा,
रस्ता, समजून नाही येत लगेच. थोडा अभ्यास पाहिजे आपल्याला नाही का त्याचा.
अच्छा, मग याचा अर्थ आपण जर पाहिलं तर त्या काळामध्ये तो गड कसा असेल आणि त्या काळामध्ये मावळे तिथं कसे राहिले असते आणि त्यांनी स्वराज्य कसं त्या ठिकाणी चालवलं असेल. तर एक मला वाटतं हा अंगावर रोमांच येणारा त्या ठिकाणी.
चालवलं असेल बरोबर.
तर आपल्याला या ठिकाणी एक जॅपनीज टुरिस्ट भेटलेले आहेत, ते सुद्धा काय जाणतात या ठिकाणी आपण बघूयात. Okay, so where are from?
Japan.
Okay, are from Japan. What is your name?
Snow?
Snow.
Yes.
Okay, okay. So for what purpose you are here?
Why? Why?
Why you are coming from India?
Why? My friends he living in Pune.
Okay, okay,
He is Japanese language teacher
okay. Japanese language teacher in Pune
in Pune, and he is Japanese teach high school teacher society.
society. Oh,
Yes, yes. He come to Pune and his school.
yeah.
He teach public school in Pune.
Okay, okay.
So
So you are basically from in Pune. So you know this is the Punya Bhumi and this is the Chhatrapati Shivaji Maharaj Punya Bhumi. Okay. So you heard about Chhatrapati Shivaji Maharaj?
yeah, no, only Mumbai station.
Okay, Mumbai Airport Station name Chhatrapati Shivaji Maharaj.
Yeah. Shivaji Maharaj. <laughs> Yeah.
Okay, okay, okay. So can you speak something little bit about Chhatrapati Shivaji Maharaj?
<laughs> I don't know.
Okay, no, no, no. But you can Repeat the slogan of Chhatrapati Shivaji Maharaj.
Slogan?
Yeah.
Jai.
Jai. What?
Jai.
Jai. Not only Chhatrapati Shivaji Maharaj की Jai.
Jai.
<laughs> Thank you, thank you, basically thank you. तर आपल्याला परत एकदा काही ऑडियन्स भेटलेले आहेत. तर पहिल्यांदा सांगा तुमचं नाव काय?
माझं नाव नितीन बाळकृष्ण पिंगळे.
ओके मॅडम, आपलं?
सुलभा नितीन पिंगळे.
ओके, प्रॉपर कुठून आले?
प्रॉपर आम्ही चिखली.
अच्छा, चिखली म्हणजे संभाजीनगर.
संभाजीनगर.
ठाणे.
चिखली म्हणजे पुणे, पिंपरी चिंचवड.
देहू आळंदीच्या मध्ये चिखली गाव.
अच्छा, तिथलचं. मग मला सांगा, फिरायला येताना आज शनिवार वाडा फिरायला आले तुम्ही?
हो.
ओके, तर मग छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे, आपण महाराष्ट्रीयन आहोत, तर काय काय जाणता? कुठल्या गडाला भेट दिली आहे का तुम्ही याच्या आधी?
हो, दिले ना. प्रतापगडाला दिली आहे, रायगडाला दिली आहे. प्रतापगड, रायगड.
मॅडम सोबत होत्या का तुमच्या?
हो, होत्या.
अच्छा, म्हणजे तुम्हाला घेऊन गेले होते का हे?
हो, पाहिलेले आहेत मी. ह्यांच्याबरोबर माझे झालेले पानं.
अच्छा, मग ज्यावेळेस तुम्ही गड चढत वगैरे होता, ज्यावेळेस गडावर तुम्ही जात होता, त्यावेळेस डोक्यामध्ये काय विचार येत होते की त्यावेळेसचा काळ आठवत होता का, एक काय वाटत होतं त्यावेळेस?
त्यावेळेचा काळ म्हणजे त्यावेळेची लोक कशी धडाडीची होती, शिवाजींना त्यांना किती साथ देत होती, असे ते मावळे होते शिवाजींच्या काळामध्ये. आणि ते आठवताना मग स्फूर्ती येते त्यावेळेस गड चढताना.
अच्छा मॅडम, एक स्त्री म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या मासाहेब आहेत जिजाऊबाई, त्यांच्याबद्दल तुम्ही ऐकलं असेल, एक स्त्री म्हणून काय वाटतं जिजाऊंबद्दल?
मग जिजाऊंनी एक घडवलं, एक बाळ घडवलं, तर त्यांनी अख्खा महाराष्ट्र उभा केलेला आहे आणि ती एक स्फूर्ती सगळ्या अजूनही आहे, तरी ह्या पिढ्यांपुढे जाणारी आहे. एक स्फूर्ती आहे त्या माऊलीने दिलेली, त्यामुळे एक शिवाजी महाराज तयार झाले. ती स्फूर्ती घेऊन अजून माऊल्या तयार होतील आणि यातनं अजून चांगले शिवाजी महाराज होऊ शकतात, निर्माण होऊ शकतात.
वा, तर तुम्ही येणाऱ्या पिढीला म्हणजे जी आई आहे तिला काय सांगाल की छत्रपती शिवाजी महाराज का सांगावेत मुलांना? तुम्ही सुद्धा वडील म्हणून आणि तुम्ही एक आई म्हणून काय सांगाल?
जशा जिजाऊ साहेबांनी लहानपणी शिवरायांना जे रामायण महाभारतच्या गोष्टी सांगितल्या, आज जे मुलं मोबाईल वगैरे ह्यामध्ये गुंतलेले असतात, तशीच प्रत्येक आईने अशी थोडी थोडी मुलांना माहिती दिली तर त्यांना चांगला वेळ जाऊ शकतो आणि एक त्यांची स्फूर्ती घेऊन ते चांगलं कार्य करू शकतील पुढे इथून पुढे. ही लहान मुलं, आजची जी लहान मुलं आहे ती उद्याची पिढी चांगली घडू शकतील.
ओके ओके, तर लहानपणी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज किंवा जिजाऊंबद्दल काय ऐकलं होतं त्यावेळेस, म्हणजे तुम्ही लहान असताना?
आम्ही लहान असताना म्हणजे माझं माहेर पाबळ आहे, ते हे आत्ता थोरले बाजीराव पेशवे आहे, तर मस्तानीचा जी गडी वगैरे त्यांची समाधी आहे ती आमच्या गावामध्येच आहे. त्यामुळे ते आम्हाला पहिल्यापासून हे सगळी वारसा हक्क हे माहिती आहेत. शिवाजी महाराजांचं तर पहिल्यापासून सगळं चरित्र वाचलेलं आहे. त्यांचं ते एक गाणं आहे, वेडात दौडले वीर मराठे सात, म्यानातून उजळे तलवारीची पात, वेड्यात दौडले वीर मराठे सात.
वा, क्या बात है. आणि ही स्फूर्ती मला वाटतं प्रत्येक स्त्रीनं येणाऱ्या पिढीला दिली पाहिजे, जेणेकरून आपल्यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जागृत होतील. तर धन्यवाद तुमच्या दोघांचं सुद्धा. ओके, जय शिवराय.
धन्यवाद.
जय शिवराय, जय Jijau.
Thank you. Jai Jijau. Okay, thank you. Okay, तर या ठिकाणी हे काका आलेले आहेत जे की या टुरिस्टला चहा देण्याचं काम करतायत. म्हणजे पैसे घेत आहेत ते, पण चहा देत आहेत. पण ही एक सेवा आहे. ओके, सेवा भावानं तुम्ही करताय, बरोबर?
हो दादा, करतो आम्ही.
अच्छा, मला एक सांगा, चहा तर तुम्ही सगळ्यांना पाजताय, ओके, पण मला सांगा मग छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही सांगू शकाल का?
हो हो. एवढे छान काम केलेले आहे, आजपर्यंत कुणी करणार नाही आपले हिंदुस्थानामध्ये. एवढे छान अजून पण असे कोण पैदा नाही झाले, असे काम केलेलं आहे. मला अनुभव आहे, त्यांच्या पाया पडतो मी, माझ्यासाठी देव आहे ते.
अच्छा, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांसाठी आपल्यासाठी देव आहेत. तर काका म्हणाले की सर चहा घ्या, पण मी म्हटलं आधी महाराजांबद्दल सांगा मग चहा, कारण
हो. आणि एवढं छान केले, आजपर्यंत कोण करणार का असे?
अच्छा, तर चालेल मग एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जयचा आपण घोष करू.
की
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज की जय हो.